माती आणि माता, माती आणि माता फरक आहे वेलांटीचा. माती आणि माता फरक आहे वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. अशा या माती आणि मातेच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या विशेष अशा सोहळ्यात अष्टभुजा सखी ठाणे सादर करीत आहोत खेळ मंगळागौरीचा, खेळ मंगळागौरीचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. ते अखंड सौभाग्य ते हे मंगल गौरी माते, दे अखंड सौभाग्य ते हे मंगल गौरी माते. शुभ श्रावण महिना आला, शुभ श्रावण महिना आला, पूजिते माते तुझला दे अखंड सौभाग्य ते हे मंगल गौरी माते, दे अखंड सौभाग्य ते हे मंगल गौरी माते. चला आपण याची सुरुवात आता कमळ झिम्म्यापासून करूया. कुठला ग्रुप यायचा असेल तर त्यांनी या आतमध्ये आणि एक सर्कल करा आणि यांच्याप्रमाणे झिम्मा खेळा. येणार आहे कुठला ग्रुप? जरा सुंदर साजिरा श्रावण आला, जरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. कापूस कोमल पाऊल टाकीत, कापूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. नुसतंच काय बाई थांबायचं, दागिन्यांनी नटायचं, हटुश पान खेळायचं, हटुश पान बाई हटुश, गोलतोडे घालू आपण नटुश, हटुश पान बाई हटुश, गोलतोडे घालू आपण नटुश, गोल तोडे कोणाला, गोल तोडे सासूबाईंना, हटुश पान बाई हटुश, गोल तोडे घालू आपण नटुश, हटुश पान बाई हटुश, पैठणी नेसू आपण नटुश, हटुश पान बाई हटुश, फिरायला जाऊ आपण नटुश, हटुश पान बाई हटुश, मंगळगौर लागू आपण नटुश. हे स्वयंपाकघर यंत्रांनी सुसज्ज नव्हते. अशा वेळी माझ्या मैत्रिणी शेतातून आलेला तांदूळ कसा सडतात ते बघूया एका खेळाद्वारे. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला कशाला, एवढे तांदूळ कशाला कशाला, भाऊ यायचाय जेवायला जेवायला, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ सडता सडता बाई आला यांना घाम, थोडा वेळ एसी लावा करू द्या आराम. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू. चला यानंतर दुसऱ्या ग्रुपचं नाव घेते. त्याच्यामुळे आता या ग्रुप मधले आहेत ना त्यांनी सुप घ्यायची आहेत आणि हे असं गोल फिरून बघूया तांदूळ कसे स्वच्छ करतात ते. खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, सुपली आमची घर घर फिरे, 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 घर घर फिरे. नाही खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, सुपली आमची घर घर फिरे, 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 घर घर फिरे. मुलगी आहे म्हणून लावू नका फुकाची सलगी, माणुसकीने वागा जरा, मुलगी असो वा मुलगी. असा हवा मैत्रिणींनो तुमच्याही लेकीचा धाक, असा हवा मैत्रिणींनो तुमच्याही लेकीचा धाक, माझ्या मैत्रिणी घुसळणार आहेत आता मस्तपैकी ताक. डेराबाई डेरा ताकाचा डेरा, डेराबाई डेरा ताकाचा डेरा, घुसळून घुसळून लोणीवर काढा, लोणीवर काढा, घुसळून घुसळून लोणीवर काढा, लोणीवर काढा, घुसळून घुसळून लोळीवर काढा, लोळीवर काढा. झाली. आता या माझ्या मैत्रिणी अजून वारीतून काही बाहेर आलेल्याच दिसत नाहीये. बघूया त्यांचं काय चाललंय ते. आमचा विठोबा फुगडी खेळे, सोन्याचं जानवं धुक्यात लोळे. आमची रखुमाई फुगडी खेळे, जरीचं पातळ भुईवर लोळे. आमचा विठोबा फुगडी खेळे, जरीचं धोतर भुईवर लोळे. आमची रखुमाई फुगडी खेळे, पायाचे पैंजण छुनछुन वाजे. आमचा विठोबा फुगडी खेळे, डोईवर फेटा डुल डुल हाले. आमची रखुमाई फुगडी खेळे, हातातले कंगण किणकिण वाजे. आमचा विठोबा आमची रखुमाई, आमचा विठोबा आमची रखुमाई, आमचा विठोबा आमची रखुमाई. अशा सगळ्या नात्यांचा मिळून आपल्या मैत्रिणी गोफ कशा विणतात ते पाहूया. गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू. गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू. गरे ग्या गरे पोटाला बरे, नाही काय त्याची म्हातारी मरे. मेली तर मेली कटकट गेली, उद्या मरायची ती आजच मेली. गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू. गोपिणू बाई गोपिणू, एकात्मतेचा गोपिणू. गोपिणू बाई गोपिणू, वृक्षारोपणाचा गोपिणू. गोपिणू बाई गोपिणू, भगवा झेंडा उंच धरू. गोपिणू बाई गोपिणू, तिरंगा झेंडा उंच धरू. राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्मवीर शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की. हर हर भारत माता की. तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली. टाम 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 तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली.
नो, टाम टवली टवली खेळून माझी बारीक झाली कंबर. टाम टवली टवली खेळून माझी बारीक झाली कंबर. आणि ठाण्यातून मी आले तर ठाण्याची कृष्णाची आणि रोहिणीची जोडीच आहे एक नंबर. असं काही नाही मैत्रिणींनो, असं काही नाही. टाम डवली खेळून खेळून राहते मी फिट. हर्षिता आणि नरेंद्रची जोडी सुपर डुपर हिट.
या मैत्रिणींनी 2 मिनिटे इथे थांबा, आपण काचकिरडा खेळूया. पाय मोरडा, पाया घालून गेला मेला भांबुर्डा. काचकिरडा, पाय मोरडा, पाया घालून गेला मेला भांबुर्डा. पाया घालून गेला मेला भांबुर्डा. इश्श मेला घाणेरडा, इश्श मेला घाणेरडा. शी.
काचकिरडा खेळून मारलं मी फिट आणि प्रदीपराव मला म्हणतात, सरिता राहा नका थोडी फिट.
धुणं फुसू फुसू, सासऱ्यांचं धुणं फुसू फुसू, दिराचं धुणं फुसू फुसू, नंदेचं धुणं फुसू फुसू आणि आपलं धुणं बघा बघा बघा, आपलं धुणं कसं धुतायत ते. त्यात मुलींची लग्न होत असत. गर्भधारणेसाठी गर्भाशय पुरेसं परिपक्व नसे. अशा वेळी गाठोड्यासारखे खेळ खेळून गर्भाशय परिपक्व करणे आणि मग गर्भधारणा करणं असा हा कल्पक हेतू या मंगळागौरीच्या खेळांमागे होता. चला तर मग बघूया गाठोडं. खेळाद्वारे दाखवूया महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती. खेळाद्वारे दाखवूया महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती. गाठोडं फुगडी बघा अवघड आहे किती बाई, अवघड आहे किती, अवघड आहे किती बाई, अवघड आहे किती, अवघड आहे किती बाई, अवघड आहे किती. Very good, very good, very good. हो दे, हो दे, हो दे, हो दे. खूप सुंदर. मला दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. साजणी शू, साजणी शू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. कृष्ण गुजरी, राधा गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी, गळ्यातला हार माझा सात पदरी. काय करू बाई, काय करू गळ्यातला हार माझा दिसत नाही, काय करू बाई, काय करू बाई, गळ्यातला हार माझा गेला की काय? लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. लुकू कपाळी कुकू, कुकू का गला लगीन झालं काय? नवरा कुठं गेला? फिरायला गेला, परत का ग आला? करमत नाही तुला, काय आणलं तुला? इश्श, लाज वाटते यांना. लुकू लुकू कपाळी कुकू, झुंकू लुकू लुकू कपाळी कुकू, कुकू का गलाल लगीन झालं काय? नवरा कुठे गेला? फिरायला गेला, परत का ग आला? करमत नाही त्याला, काय आणलं तुला? इश्श, लाज वाटते मला. हातावरती वाटी, गळ्यात मिरवते सौभाग्याचे साज. बघून संदीपराव मला बोलतात, वा किती सुंदर दिसतेस तू आज. तामटवली खेळून थोपवलाय आम्ही वजनाचा काटा, चला तर मग खेळूया आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. पुन्हा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा, घालीन म्हणते शिंगोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, सोनार नाही याला जोडवी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही याला चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, कासर नाही याला बांगडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. सुंदर माझा सोसू किकीच पानबाई की, सुंदर माझा सोसू किकीच पानबाई की, सुंदर माझा सोसू, आल्या ग बाई गुजरणी गुजरणी कापूस घ्या ग पिंजरणी पिंजरणी, कापूस पडला सरकीचा सरकीचा, पाऊस पडला मोत्यांचा मोत्यांचा, पिकीच पान बाई पीक ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका खुट ग पोरी माक्याला पीक बारी, माका बारी. दिंड्या खाली कोण ग उभी, मी आहे बावची मी बाई उभी, नाकातली नथ काय ग केली, आली होती माळीन तिला मी दिली, कुण्या वाटन गेली सांग दादा, कोण्या पेटन गेली सांग दादा, गोरी गोमाटी होती सांग दादा, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. पोरी दिंड्याची लांब दोरी, माका खुट ग पोरी माक्याला पीक बारी, माका खुट ग पोरी माक्याला पीक बारी. दिंड्या मी आहे बावजी मी बाई उभी, नाकातली नथ काय ग केली, आली होती माळीन तिला मी दिली, कुण्या वाटन गेली सांग दादा, कोण्या पेटन गेली सांग दादा, गोरी गोमटी होती सांग दादा, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. कसवते माझ्याशी भांडतेस का ग का ग का ग, अगं कसवते माझ्याशी भांडतेस का ग का ग का ग, अगं कसवते माझी पैठणी नेसलीस का ग का ग का ग, अगं कसवते माझी नथ घातलीस का ग का ग का ग, अगं कसवते प्लास्टिकच्या पिशव्या वापरतेस का ग का ग का ग, अगं कसवते बाहेरचं फास्ट फूड खातेस का ग का ग का ग, अगं कसवते त्यातलं चोरून खातेस का ग का ग का ग, अगं कसवते रोज दुपारी जिमला जातेस का ग का ग का ग, अगं कसवते रोज दुपारी पार्लरला जातेस का ग का ग का ग, पावडर लावून माझा नवरा चोरलास का ग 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 का ग.